तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अनेक फोन आला की बाबा नानाची नवीन खरेदी तेजा. म्हणजे आता मला जरा वेळ नाही, परंतु वेळ काढून आता मला वाटतं 9 वाजले त्या, आणि तेजासाठी मला भरपूर फोन आला, लय जणांचा फोन आला, लहान मुलांचा सुद्धा फोन येतो, नाना भाऊ नानाची मुलाखत कधी घेणार आहे, नानाची मुलाखत कधी घेणार आहे. नाना, काय सांगचाल नवीन खरेदीविषयी?
नवीन खरेदी काय, सगळ्याची इच्छा होती चांगली खरेदी व्हावी, चांगली खरेदी, पण झाली आपल्याला चांगली खरेदी.
कुठं बघितली, कशी बघितली काय?
हो, मी आंग्रेवाडीत बैल पळावला होता अगोदर बुलढाण्याच्या बाबेवर. त्यावेळेस मग त्या मालकाचं आपलं बोलणं झालं नव्हतं. आणि परत त्यांनी बरीच जणांनी विचारले, आम्ही विचारायला होतं की बैल द्यायचा आहे का, द्यायचा का, त्यावेळेस नाही म्हणत होते. बैल विकायचाच नाही म्हणजे. आणि आपल्या ते एक त्यांच्यातलाच माणूस होता, त्याला सहज बोलत बोलत म्हणलं मला सराचं नाव चालवायचं आहे, आमच्या अजेय शेठचं नाव चालवायचं आहे, म्हणलं ह्यासाठी मला बैल पाहिजे. म्हणलं कुठला पाहिजे, म्हणलं असा असा. मग त्याने डायरेक्ट फोन केला, नानाला जरी घेत असल्या नाना तर बैल आम्ही त्यांना देणार.
आता शेवट ना कुठं परत बघितलं ते आंग्रेवाडीत पळायला बघितला तुम्ही, नंतर त्याच्यानंतर घ्यायच्या आधी कुठं बघितला का परत? परत बघितला का म्हणजे पळाला?
नाही बरोबर बघितलं.
डायरेक्ट त्या तिथं पळाला, बाब्यावर पळाला बैल.
हो, आणि ते लाईव्हला एक बार त्यांच्या तिथं मैदानात बघितला होता, त्याच्यावर आपला बैल ते आपण पसंत केला.
मग कसं झालं, अजेय शेठची चर्चा कशी झाली मग?
भावांना म्हणलं भाऊ असाच आपल्याला बैल घ्यायचा. भाऊ म्हणलं तुम्हाला कुठला घ्यायचा आहे ते घ्या, फक्त सांगा कुठला घ्यायचा सांगा मला कसं कसं. मग व्हीपीला होतं तिकडून ते आलं. मग काल व्यवहार त्यांचा आम्ही पुरा केला
नाना, किती आता किती बैल झाले आपले टोटल? टोटल किती बैल झाले आपल्या दावणीला?
टोटल त्याची बैल भरपूर आहे ती, इथं 3 आहे ती, 3-4 आहे ती इथं. अजून कल्डोनाचे एक 7-8 10 आहे ती.
8-10. सरांनी एक हेच लावलं की सर्जा घेतला, सुंदर घेतला, म्हणजे बैल घेत चाललेलं सर.
हा.
तसं आता तुम्ही सुद्धा बैल कंटिन्यू घेत चाललाय.
हा, बैल.
मला वाटते सरांनी कुठली कुठली बैल घेतली, हिरा घेतला, लय बैल घेतली सरांनी.
लय घेतली होती बैल.
मग आता तसं तुम्ही अजेय शेटनी पण एक प्रकारे बैल घ्यायचं म्हणजे एक प्रकारे हेच लावलंय.
हो, आम्ही तसंच केलं. का आपल्याला किती वासरं आहे त्यातली 6 वासरं आहे ती, 6 7 नाही 8 वासरं आहे ती. 8 वासरातले एक दोन तरी उमाडतील ना वासरं.
100% उमाडणार.
पण आपल्याला काय प्रेक्षकांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे आपण त्यांच्या आशीर्वादाच्या जीवावर डेअरिंग करतोय.
म्हणजे आता ही तेजा तेजा बघितल्यानंतर मग कशी चर्चा झाली परत तिथं गेला कसं? डायरेक्ट फोन केला आणि बघायला गेला तुम्ही डायरेक्ट? घेऊन आला?
बघाय सुद्धा अजून बैल त्या मालकाचं घरी आम्हाला माहित नाही. त्यांनी आपलं असाच फोनवर विषय झाला.
हा.
मग म्हणले पप्पू मला म्हणलं तुझा तिथे ते गेला, ते म्हणजे खरं आधी सांगा नानालाच बैल द्यायचा आहे का? तेव्हा मला नानालाच मला पाठवलं. मग त्यांनी मला व्हिडिओ कॉल करून बघितलं.
हा.
पप्पू मला म्हणली, म्हणलं माझाच माणूस आहे म्हणलं ते. मग त्यांनी डायरेक्ट तिथनं हे केलं, फोनवरच व्यवहार आमचा ठरला.
हा.
आणि अजूनपर्यंत त्यांना इशारा दिलाच नव्हता. बैल इथे 4 दिवस येऊन थांबलाय.
बर.
इसारा दिला नव्हता.
हा, आणि बैल ठरला जवळजवळ एक 10-12 दिवस झाले बैलाचा व्यवहार झाला.
पप्पू मोलांचं तुमचं म्हणजे संबंध कसं इतके लांब?
नाही, पहिल्यापासून म्हणजे ज्यावेळेस मी गाडीत आणत होतो त्याच्यापाशी बैल होते, तेव्हापासून आमच्या दोघा संबंध.
मग त्यांना इथनं फोन लावून तुम्ही सांगितलं की तिथं बैल बघा विचारा. मग त्यांनी परत व्हिडिओ कॉल केला, नानांनाच द्यायचा का बैल का दुसऱ्याला बैल द्यायचा?
दुसऱ्या कोणाला द्यायचे.
कितीला ठरलं काय किंमत?
नाही, किंमत नाही पडायची त्याच्या.
नाना, अनेक लोकांची चर्चा आहे की आतापर्यंत सर्वात विक्रमी खरेदी आहे नानाची, खरं आहे का?
खरेदी आपली मोठी आहे, पण आम्ही काय केले वगैरे सांगतो. माणसाला वाटून नाही की हे केलं ते केलं नाही. आम्ही आपली किंमत आपली बॅनरवर पोरांनी म्हणलं मग आमच्या माघारी टाकली माप त्यांनी, जास्त किंमत आपल्याला करायची नाही.
म्हणजे किंमत किमतीचा विषय नाही,
फक्त आपल्याला ही नावं चालली पाहिजे ह्या हिशोबाने आपण करायचं. प्रेक्षकांची बी आवड आहे की नाना दावणीला बैल चांगला यावा, चांगला यावा म्हणसाठी.
नाना म्हणजे बैलात पण तेवढी धमक पाहिजे.
बैलात बी धमक
आपण एवढं सगळं तुम्ही गुरु आहे एक प्रकारे या बैलगाडी क्षेत्रात.
बैलात बी धमक पाहिजे ना. बैल नुसतं मालकाच्या धमक असून का, बैलाच्यात बी धमक पाहिजे.
काय वाटलं ते त्याच्याबद्दल काय वाटलं तुम्हाला?
नाही, तिथं बैल पळायला बघितला होता मी त्याच्या केला. पण परवा आम्ही ज्यावेळेस आणला त्यावेळेस इथं राजान दोन्ही हाणली.
निमसोड. कसं नियोजन केलं राजाचं?
असंच आपलं अचानक गेलो, म्हणलं पायरा नाही बाबू बाबू म्हणलं ह्याला बोललो मान्याला. म्हणजे चालतंय नाना म्हणली, दिला तुम्हाला बैल, त्याने आपल्याला दिला. मग रात्री किती 1 वाजता आमचा पायरा झाला. गाडी गट गट चांगली पळा, सीमेला बाहेर राहिली गाडी, त्यातच आमचं समाधान झालं.
म्हणजे ह्या बैलाचं म्हणजे नाना खांदा कुठला नक्की तेजाचा?
मेन खांदा त्याचा डावीचा खरा.
डावीचा खांदा मेन.
मेन, पण आम्ही त्याची उजवीनं पळावलो.
म्हणजे राजावर उजवीन पळवला.
हो.
नंतर मेन खांदा त्याचा डावीचा आहे.
मेन खांदा
दोन्ही खांदे पळतोय म्हणायचं. बाहेरनं पण पब्लिकनं त्या सेमीला बाहेरनच पळला एक प्रकारे.
हो, सीमेला बाहेरनच पळाला. पण आज कसं आपल्याकडचं पब्लिक जवळ लागतं, त्यांच्याकडचं पब्लिक जरा लांब असते.
म्हणजे लांब आपल्याला लय जवळ असते का?
हा, आपल्या थोडाफार दबणार ते, अजून एक 2-3 अड्डे तसंच करणार असे इकडचं हे वस्तू माहिती वस्तू.
दबत नाही बैल अजिबात असं म्हणजे? आणि त्याचा खांदा उलटा असल्यामुळे झाला का तसं?
नाही, हो, खांदा उलटा असला पण ती दोन्ही खांदे पळती सिद्ध झालं. उघडा पळाला ना सीमेला.
बर, दाताला कसा आहे बैल आता?
चौसा आहे.
पण देखना ना बैल लय.
हो.
काय काय सांगता ह्याच्या वैशिष्ट्य काय सांगता बैलाचं तुम्ही?
नाही, बैल दिसायला ह्याला चांगला आहे आपला, म्हणजे हात थोडक्यात हाताने घडावल्या लागतच बैल आहे.
हा, जात कुठली काय?
जात म्हैसूरमध्ये
मैसुरी प्युअर.
प्युअर.
पण भारत सारखा दिस म्हणजे त्या आपल्याला ह्या बैलाला बघितल्यानंतर कुठल्या बैला तुम्हाला आठवण आली?
जो यांच्या पैसे बघा लहानपणी असाच म्हणजे ह्याच्या वयात असताना येऊ भोपराला संदीप भाईने बैल घेतला ना राणा, ते बी असाच दिसाय पाहिला होता.
बर.
बैल देखना होता मी ते.
ना ही मोबाईल पळू शकतो असं वाटतंय मला बैल.
हो, कुठे पळणार बैल, कारण तिथनं इथे येऊन बैल पळाला म्हणजे बैल पळतो. त्यांनी 4 दिवस अगोदर मुक्कामला ठेवला इथं आणून. पण आमचा अड्डा आदतला सगळं आदतची लागल्यामुळे आदतला काय आम्ही काढलाच नाही, तर ओपनलाच काढायचा.
मालकाचं नाव काय तुम्हाला आहे का लक्षात काय?
ज्ञानेश्वर का काहीतरी असं नाव आहे, पण त्या बिचाऱ्यानं काल सगळा स्टाम्प बीम करून दिला, नोटरी करून दिल्यानंतर पैसे घेतले, तोपर्यंत इसार सुद्धा घेतला नव्हता.
म्हणजे सगळं झाल्यानंतर, म्हणजे इतका विश्वास आहे तुमच्यावर.
हो, आणि माझ्या समोर त्यांना फोन इथं आले होते, 5 लाख रुपये वाढवून देत होते म्हणजे माझ्यापेक्षा. पण त्यांनी नाही सांगितलं. बैल जर म्हणले नाना नाही म्हणले तर आम्ही बैल हाय असा माघारी घेऊन जाणार. नाना अजेय शेठ जर ही नाही म्हणले दोघ जण तर आम्ही बैल माघारी घेऊन जाणार, आमचा बैल विकणार नाही.
म्हणजे फक्त त्यांचा विकास आहे ते तुमच्यासाठी इकला नाही तर इकला असता.
नाही, ते म्हणले तुम्हाला सरांचे अजेय शेठचे सगळ्या तुमच्या तिघांची नावं ठेवायचे, त्यासाठी मी विकतोय बैल म्हणले फक्त.
ना ना नाग्या झाला, बदला झाला, परत मला वाटतं तेजा झाला, म्हणजे ही बैल तुम्ही घेत गेलाय, फक्त तुमच्या डोक्यात एक टार्गेट आहे की तुम्हाला कोणी विचारलं की एवढी नाना बैल कशाला घेताय, तर तुम्ही तुमचं उत्तर एका सरांचं नाव चालवायचं. काय सांगता?
सर आपल्याला प्रेक्षकांचे बी भरपूर आशीर्वाद आहेत, त्यांना हौस बी आहे त्यांची. बैल जर असा नाही गेला तरी त्यांचं गणित होते की बाबा का का बैल निघाला नाही, का अडचण काय आहे का, म्हणजे विचारतो सगळे फोन करून विचारतात आपल्याला. आणि मला मोठ्या माणसापेक्षा बारकी पोरं लय फोन करते ते, नाना कधी बैल तुम्ही मैदानावर काढताय.
बर, आता काल तुम्ही बैल आणला, मला जवळजवळ मला वाटते आज 30-35 फोन आला, त्यातल्या लहान मुलाचा 10-15 फोन होता. अहो नानाचं तेवढी बोल, नाना भाऊ कुठं आहे, मी यार बाहेर आलोय, अरे अहो तेवढं नानाची मुलाखत घ्या की. काय ही काय ह्या प्रेमाबद्दल काय सांगचाल?
हीच प्रेम आपल्याला सगळ्यात मोठं आहे ना, हिस्ट्री आपली सगळ्यात मोठी हीच आहे. आपण यात बाकी काय कामा नाही, एवढंच आपल्याला चार माणसं जी दिसत हाक मारतील ही सगळ्यात मोठी हिस्ट्री आहे आपली.
नाना एखादा प्रसंग आहे का तुमच्या की तुम्ही असं बसला हॉटेलमध्ये वगैरे कुठं असं म्हणजे बाहेर गेल्यानंतर तर असं माणसं फोटो काढा येते ते असं म्हणजे?
हो, भरपूर येते. मी तुम्हाला सांगतो, आता आम्ही मुंबईला जात होतो का नाही, सर होतो त्यावेळेस बी आम्ही असं मुंबईला जायचो, जर मला एखाद्या हॉटेलात लागलं तर माझ्या अगोदर माणसं बिल देऊन जात होती.
हा, नानाच बिल नाना दिले.
हो, किती जण आहे हो, एवढी जण आहे ती, की 10 आता 17-18 जण तर कायम बायला बरं असं. तेवढ्याच बिल भागवून गेलेली मला माहिती व्हायचं नाही.
आणि ते परत तुम्हाला काय बिल
आपण बिल द्यायला गेला, बिल कवाच देऊन गेले ते म्हणायचे.
म्हणजे शी प्रेम आहे लोकांचं.
शे लोकांचं महत्वाचं प्रेम आहे ना.
बरं, आता मुंबईत कुठली गाडी आणली शेवट ना तुम्ही आता?
त्याची मुंग्याची.
मुंग्याची.
हो.
दोन्ही म्हणजे मला वाटतं
पहिली उजव्या साईडने, परत डाव्या साईडने शर्यत केली.
म्हणजे दोन्ही साईडनं शर्यती केल्या ती.
हो.
काय सांगचाल त्या शर्यतीविषयी?
शर्यती म्हणजे कसं आहे, स्टार बी पाहिजे त्या बैलांचं, आणि दोन्ही शर्यती आपल्या झाल्या. त्याने मला अरे फोन आला, नाना म्हणजे यायला लागते, गेलो शर्यती करून आलो.
पण नाना सोशल मीडियातनं असं म्हणलं जातं की नाना 2 कोटीचा बैल घेऊ शकतो, म्हणजे शिकून आहे जो
हो, या प्रेक्षकाची जेव्हा घेऊ शकतो बैल मी.
एवढी माणसं तुमच्यावर प्रेम करतील.
हो.
प्रेम आहे एक प्रकारचे.
मला कालच एक जणांचा पंढरपूरवरून फोन आलता की नाना तुम्ही अजून जरी घ्यायचा असला बैल तरी सांगा, आम्ही 5-5-10 लाख रुपये इथे गोळा केले.
म्हणजे पंढरपूरवरून.
हो.
म्हणजे हे प्रेम आहे लोकांचं.
हो, हेच आपल्याला मोठं सगळ्यात हे आहे ना. बाकी कोण तुमचे किती इस्टेट आहे कोण विचारतं.
मग त्यांनी मला डायरेक्ट सांगितलं, तुम्हाला फक्त बैल घ्यायचा असला तरी मला सांगा. आता ते पंढरपूरचं तुम्हाला दुसरे एक सांगतो, अक्षय गाजरे म्हणून आहेत, त्यांचं वीट भट्टे आहे ते आपल्या म्हणजे असं हॉटेल आहे मोठं. तर त्या माणसाने सुद्धा सांगितलं, नाना किती पैसे लागायचे तो बैल दावा, मी बैल घेतून तुमच्याकडे आणून सोडतो, माझा बैल नाव बी सांगायचं बी नाही आणि काहीच नाही.
म्हणजे एवढं लोकांचं प्रेम आहे.
हो.
ना आता बदला त्या दिवशी चांगला पळाला, म्हणजे सेमीला थोडक्यात आता कडन होती गाडी आणि थोडं पब्लिक आपल्याला येड पब्लिक थोडं थोडक्यात टाकाटाकी झाली, म्हणजे त्याचा गुलाल झाल्याच जमाय.
एवढं तेवढं चालतं. नवीन आहे अजून ती. हा.
ही नाग्याचा त्या दिवशी गुलाल झाला.
हो, नाही कुठला ना कुठला राहा, आता सरकार हात राहणार बैल दावा.
मग आता ही ना आता तीन बैल टॉपचे आहेत तुमच्याकडे, तिन्ही पण आता ही बांधली आहेत.
हो.
म्हणजे आता असं असं नाही का होत की बाबा आता कुठल्या अड्ड्यात कुठला काढायचा, म्हणजे एवढं नियोजन?
नाही, असं आता ह्या कसं करते, आता ह्याला लय कोण आदतला काढायचा आहे, वासरांच्यात नेमका येऊ जातो, त्याला चांगल्या अड्ड्याला काढणार आहेत ना.
म्हणजे हे तुमच्याकडे 8-9 वासरं आहेत, त्या हिशोबानं तुम्ही वासरं जरी म्हणजे आता वासरात जरी काढला तरी परत तुमची वासरं ही सरळ करणार.
सरळ करणार.
म्हणजे एक प्रकारे गुरु म्हणा, गुरु म्हणायला लागेल सगळ्याला.
गुरुच, हो हो.
आणि त्या बदलाचं काय वैशिष्ट्य सांगचाल?
नाही, ते पळतो चांगला, ते ते आपल्याला त्या चांगलाच लागलाय कोण ते.
लक्ष्मण ड्रायव्हरने दिला.
लक्ष्मण दिला.
अजून पण म्हणलं की अजून एक वस्तू द्यायची आहे त्यांना नाना.
हो, म्हणले ते का अजून एक वस्तू देणार आहे.
बरं, आता किती टीम आहे तुमची, कशी किती आता पहिली टीम आहेच, पण किती जणी असताय कंटिन्यू? 17-18 जणी असतात?
जास्त असतात पोरं टू व्हीलरवर ह्याच्यावर मागणी येते. आता सकाळी आम्ही जाताना एक 10-12 जण गेलो तरी मागणं 20-30 पोरं आलत.
सकाळी कुठला बैल नेलता?
नागेच नेलता.
नाही का? काय झालं?
नाही, ते पत्री काढली त्याची रात्री, तेव्हाच पायाला लागले, त्यामुळे जरा पाय काढतोय अजून ते.
हा. म्हणजे तरी पण 20-25 पोरं.
हो.
ना ना ते अनेक तुमचे तिकडचे कराड भागात म्हणून पोरं आहेत इथे ती.
ते आमचे रविभाऊ, चिक्या आहे, म्हणजे त्यांची ती शहरातली पोरं जी आहेत ती सगळी ग्रुप आमचा. तो पहिले नाग्या जाव, वासरू जाव, कुठे जाऊ दे, ती तिथे पोच होते.
आता कोण मुंबईतनं काय अनेक लोकांचा फोन येत असतील की बैलासाठी तेजासाठी फोन आला का इकडे घेऊन या वगैरे?
नाही, बरेच जणांचा फोन आला, पण आपला कार्यक्रम आहे त्यामुळे आपण काय त्या 25 तारखेला 26 तारखेला काढणार नाही. मी आणि देवदेव आहे ना, त्याला देवाला न्यायचा आहे,
हा. हा.
त्याच्यामुळे थांबावं लागेल.
बर, म्हणजे मुंबईला तुमच्या डोक्यात आहे पळून पब्लिक चिरत पळली
नाही, हौसन नेणार आपला,
हाऊसन.
हौसन नेणार.
बरं, आता भुंगाचं आणि ह्याची गाडी पळल काय सांगतो, भुंगाची आणि ह्याची तेजाची.
पळणार की. पळणार.
ना आता तुम्हाला पायऱ्याला तर काय अडचण नाही, म्हणजे कुठली तुम्हाला शब्द टाकला तर कोण नाही म्हणत नाही.
नाही, तसं नाही, क्षेत्रात नाही, तसं लय फसवते माणसं.
म्हणजे तुम्हाला पण घडवते लोक.
सगळ्याचं म्हणणं कसं येते की सर्जा आम्हाला त्यावेळी दिला नाही तुम्ही, पण सर्जा मला ज्याने डायरेक्ट अजून कोणी मागितलाच नाही, मी कसं यांना बोलणार पायऱ्याचं?
हा. म्हणजे सर्जात तुम्हाला मागितलं नाही, मग तुम्ही देणार कसं, मनानं कसं देणार तुम्हाला बैल?
हा. हो, मी तुम्हाला म्हणू शकत नाही माझा पायरा कर की, कारण काय होतं ते मला मागं लागले झाले.
म्हणजे अनेक लोकांचं असं म्हणणं येते.
नाही, ज्याला ज्याला मी शब्द दिला त्यांना बैल दिला नाही. आता ही शिरसवडीची गाडी घ्या, त्यांना विचार. असंच आमचं गुरुचाच्या अड्ड्यात बसलो एक नंबर, नाना म्हणले आपली गाडी कधी आणायची? आम्ही म्हणलं 2 ते 3 अड्ड्यातच आणू. आणली गाडी लगेच आम्ही. ज्याला आपण शब्द दिला त्याला दिला.
नाना, शिरसवडीचा पण बैल आता काय सांगाल त्या बैलाबद्दल?
नाही, बैल चांगलाच पळतो.
म्हणजे कंटिन्यू त्याच्या पायाला जर लागलं तरी पण ते त्यातनं सावरतं आणि परत मालकाचं नाव गाजवतं.
सावरते ते. आणि बैल ते मोठ्या अड्ड्यात कंटून राहतोच.
मोठ्या अड्ड्यात कंटिन्यू राहते. म्हणजे असं बारक्या अड्ड्याला एक बार तो मार खायला, मोठ्या अड्ड्याला एक नंबर.
हा, पण नाही.
त्या दिवशी 5 लाखाला एक नंबर केला.
हा, मोठ्या अड्ड्यात राहतोच.
आणि त्याच्या आधी 3 मैदानात मला वाटते मार खाला होते.
ते कसं हार जीत आहे. समजा काय रान खड्याचं असतं, काय सुटीला फसतं माणूस, ती माणूस ते तेवढी शंका काढत नाही त्याची. ती मार्काचा खाल्ला, ह्याला मारला. आता ते तसं त्या ह्याचा आणि त्याचा इतिहास बघून बघून चालत नाही.
म्हणजे काय काय वेळेस ना ना मोठी बैल एखाद्या वेळेस मार खाते, ती रानामुळे मार खाते, ती चढ उतार इकडे तिकडे आणि चुकून गाडी लागती.
चढ उतार.
पण ती ह्यानं म्हणलं नाही पाहिजे की बाजूच्या की मी मारला, मग रोज का मारू शकत नाही?
रोज का मारू शकत?
एखाद दिवशी चुकून इकडे तिकडे होतं.
तसंच तर काय आपल्याला म्हणायचं बा माझं हे दुखतंय ते दुखतंय, जनावरांना काय करायचं?
बर, आता तुम्ही राजाची आणि ह्याची गाडी आणली, कशी वाटली गट्टाला, काय वाटलं तुम्हाला?
नाही, गाडी चांगली पळाली तिथं.
पण ना ना राजा तुम्हाला लय भीतो पहिल्यापासून, म्हणजे हळी जरी टाकली तर भीतो.
नाही, बैल पळतोय चांगला ते.
आणि 3 पायावर पळते बैल आता सध्याला ते.
हो, तीन बैल चांगलाच पळतो, त्याला नाव ठेवा जागाच नाही त्या बैलाला.
बरं, सेमी झाला ना ना, फायनल काय झालं?
नाही, फायनल नाही पळाला.
फायनल पळवलं नाही तुम्ही गाडी.
नाही पळाला.
तर नाना तुम्ही आता तेजा घेतलाय, तेजा म्हणा, ह्या बैलाचं नाना म्हणजे शेवट पुढच्या रानाचं वैशिष्ट्य काय सांगता?
तो बैल जाग्यापासून म्हणजे कडे पळतो, जसा जसा पुढं काला होईल असा पुढं पळतो.
शंकरपटात म्हणजे काय असणार नक्की?
सेकंदवर असतं त्यांचं.
म्हणजे सेकंदात त्यांना खालनं एंड म्हणजे खालनं सुटल्यापासून
कसं असतं त्यांचं, ते दोरा बांधलेला असतो शंकरपटात, ते खालचा दोरा तुटला की सेकंद चालू, पुढचा दोरा तुटला की सेकंद बंद. ते किती पॉईंट झाले ते बी धावत.
बर, म्हणजे आता ह्याला खालनं स्पीड तेवढं असणार आहे.
हो, जाग्यापासून स्पीड आहे त्याला.
आता मला वाटतं एकच मैदान केलं तुम्ही ते?
हो, एकच केलं.
पहिल्याच मैदानात गुलाल.
हो.
म्हणजे हे एक खुशी म्हणायला लागेल, कारण घेतल्या पहिल्या मैदानात गुलाल राहिल्यावर एक समाधान असते वेगळं.
समान आहे.
तर नाना तरी सांगू शकता किती लाखाची खरेदी आहे?
नाही, मग खरेदी मोठी आहे त्याची, पण आम्ही काही कालवाच केला नाही त्याचं. कसं होतं मग उगाच चर्चेचा विषय करायचा नाही म्हणून आम्ही ते बा आमच्या मालकाचं ते आमचं सगळं ठरलं. म्हणलं नाही करायचं असं काय.
ती पण म्हणली का सांगू नका?
हो, ती म्हणले नका बोल.
नाना तिथली बैल आणि ह्यातले बैल ह्यातले फरक काय आहे? म्हणजे आता बब्या बब्या पण ह्या त्या तिथलाच आहे ना?
हो, तिथलाच.
बुलढाणा हे बैल कुठला आहे?
शेव तिथलं बाबा शेजा तिथलं जवळच झाला.
हम्म?
जालन्याचा बैल आहे. म्हणजे तिकडचे बैल इकडे येऊन नाव करते, त्याचं कारण काय नक्की? म्हणजे प्रत्येक बैल बघा बऱ्यापैकी मला वाटतं आपल्याला 2-3 बैल आहेत म्हणजे टॉपला आता पळते त्यांची.
काय तसं नाही गेला आपल्या भागात यंदा विक्री कमीच झाली. यंदा तो भाग फुल चालला, त्या भागात लय व्यवहार झाले.
बर.
म्हणजे आपल्या भागात बरीच बैल व्यवहार होऊन आले.
तर मित्रांनो बघा, नाना आता काय पुढचं नियोजन काय असणार आहे तेजस?
तेच आता बघ, आता अजेय शेठचं आमचं बोलणं होईल मग काढायचा नाही वाज जरा काय ते खायला वाज कासकोस बी करतोय ना अजून नवीन असल्यामुळे, त्याच्यामुळे वाज त्याला लय ताप द्यायचा ना आपल्याला काय निवांत 8 दिवसात नाही मैदान केलं.
त्यांनी तिथले खाद्याचं वगैरे तुम्हाला सांगितलं ना, म्हणजे कसं होतं तुम्हाला सांगतो, आपलं खाद्य आणि त्यांचं खाद्य बऱ्यापैकी वेगळं आहे. आणि कसं होतं, आपण म्हणतो की आपल्या हिशोबात त्याला घ्यावं की ना आपली जी वैरण आहे ती टाकावी किंवा आपण दूध पाजत नाही ती पाजते ती. त्याला दूध दूध होतं का त्याला विचारलं?
नाही, दूध आहे त्याला आमच्या समोर त्याला सकाळचं संध्याकाळ दूध पाजते. आम्ही पाजतो आज म्हणलं आज कुचमाय नको म्हणून.
कारण कसं एकदम बंद केलं तर परत अडचणीचा विषय.
हा, नाही आजारी पडणार ते लगेच. त्याच्यामुळे टाइम बंद केले की नाही करणार.
म्हणजे दूध महत्वाचा विषय त्यांनी त्यांचा भाग संपूर्ण दूध पाजतो, म्हणजे प्रत्येक बैलाला त्यांच्या दूध आहे.
त्यांच्याकडे कसं रे, ते शक्यतो चारत नाही पण दुधावर बैल असते.
तर मित्रांनो बघा, ही नानाची नवीन खरेदी. आणि काय अजेय शेठ काय म्हटलं, काय खरेदीबद्दल काय परत चर्चा?
अजेय शेठचं काय नाही, अजून त्यांनी सांगितलं नाना तुला अजून जरी घ्यायचा असला तरी मला सांग, अजून घेऊन घ्यायचा.
अजून पण घ्यायचा?
हो.
म्हणजे ती मागं सरत नाही माणूस.
माणूस ना मागं सरत.
ती जोपर्यंत मागाय तर तुम्ही पण मागे सरत नाही.
मी मागं सरत.
आता ह्या खरेदीबद्दल ना मोठ्या
मुश्रीफ जी बोलला होता नाही जोडी जोडी, तसं आमचं नियोजन अजून टार्गेट आमचं पूर्ण झालं नाही असं.
बरं, म्हणजे अजून एक तर त्यातला आणलाय म्हणायचं, अजून एक आणायचं आहे.
अजून एक आणायचं.
म्हणजे काय सांगचाल ड्रायव्हर बद्दल, काय सांगचाल मुश्रीफ ड्रायव्हर बद्दल?
नाही ना.
आता हे कसं होतं, तुमच्या तालमीतला पैलवान आहे एक प्रकारे, पण ह्या माणसाबद्दल काय सांगचाल?
हा. ती कसं पोरं एवढी सांगायला एवढी कमी पोरं तर आपण काय नुसती ताण बांधायचं, बाकी सगळे हँडल सगळे करते ती करते, त्यांच्या जेव्हा तर आपण उड्या मारतो.
हा, म्हणजे पोरं महत्वाची आहे ती सगळ्यात गोष्ट. म्हणजे ड्रायव्हर जरी तुम्हाला आठी तटील 2-3 लाखात जर गाडी लागली तर तुमच्याकडे 3 ड्रायव्हर आहेत, 3 बैल राहिली तर.
हो.
परत ह्या खरेदीबद्दल मोठ्या लोकांचा फोन आला का, म्हणजे मुंबईवाल्यांचं वगैरे काय ना त्याबद्दल चर्चा झाली का कोणा
बरीच जण झालं पण खरंच खरेदी झाली काय म्हणून झालेली आहे, व्यवहार झाला नाही.
हा. आणि पळण्याबद्दल कसं काय काय बोलले?
पळण्याचं बस सगळ्या तोंडात नाले बैल चांगला पळतोय तो. असं जाऊ गुलालात राहणे राहत राहत जावं तुम्ही म्हणजे तुम्हाला का आम्हाला म्हणजे तुमचा आशीर्वाद सगळे जायतो, आम्ही काय मागं सरत नाही.
बरं, आता कुठल्या नावा पळला बैल त्या दिवशी? कुठल्या नावा पळतोय बैल आता?
ती दुसऱ्या नाव पावते ती त्या दिवशी.
दुसऱ्या नावा, पण कुठल्या नावा पळणार काय? कुठल्या नावा पळणार?
ही आपल्या नावा पळणार इकडं अजेय शेटकलेडून विठ्ठल ड्रायव्हर कैलासवासी रणजित सर.
सरांचं नाव कंटिन्यू तुम्ही
कंटिन्यू म्हणजे त्यांचं सरांची आठवण म्हणूनच नाव राहणार ते.
बर ना, आता सगळं झालं बरं का, पण काय गोष्टीत कुठेतरी म्हणजे असं हे होते, म्हणजे बैलगाडी क्षेत्रात आपला कोण राहील नाही किंवा आपलं आपलं म्हणून आता मी जरी तुमच्या जवळ असलो तरी मी तुम्हाला म्हणजे ज्यावेळेस तुमच्या संकटाच्या काळात बैल देत नाही, ही कशामुळे होते?
काय काय असते ती, म्हणजे कसं आहे, जो या क्षेत्रात आहे का नाही, खुल्या मनानं बैल दिला त्यानं तर पुढचं सर्व पान होतं. नाही तर ते त्यानं ज्याचा जीव धाकधूक धाकधूक करून त्याला यश येत नाही हो.
आणि अनेक लोकांना ना बघा बघितली की ज्यावेळेस त्यांना गरज आहे, की त्यांना गरज असते ना, त्यावेळेस ती 100% आपल्याला आपोआप करते किंवा आपल्याला पुढे घालते ती.
हो.
पण ज्यावेळेस आपल्याला गरज आहे त्यांच्या बैलाची, त्यावेळेस ती माणसं म्हणते ती म्हणजे हो हो करू म्हणते ती आणि परत फोन उचलत नाही ती.
माझं तसं झालं त्या दिवशी जी अजेय शेठ, मी एक तर वैतागलो, रवी भाऊ आमचं ती आमची एक जग पाच सात सात जण बसलो होतो मी. एक तर वैतागलो होता. शेवटा अजेय शेठ म्हणजे एक काम करून आणा, उद्याचं मैदान खेळायचे कॅन्सल करू.
निमसोडचं.
निमसोडचं. आणि अजून म्हणले ते दुसरा ते म्हणताय ते जाऊन रात्रीत जाऊन भरून घेऊन यायचा. म्हणलं रात्रीत काय आपण तिथं पोचू शकत नाही, म्हणलं आपल्याला पोचायला तिथं 1.5-2 दिवस लागणार.
म्हणजे डोक्यात आलं की पायऱ्या देणार म्हणून दुसरा बैल आणू पायऱ्या.
हा, दुसरा आणू लगेच म्हणलं. ते जे दुसरा एक अजून बघितला ते जाऊन म्हणले आणायचं. म्हणलं थांबा, एकदम नको ते दोन्ही बैल.
बर. मग आता राजाजी 1 वाजता पायरा केला, कसं केलं काय?
नाही, त्यानं आपल्याला बाबूला फोन केला की आम्हाला बैल असाच नाही ना, आम्हाला बैल जरा पळवून घ्यायचा आहे. तर त्यानं डायरेक्ट सांगितलं, म्हणला कसं कसं, तर मग त्याला आम्ही डायरेक्ट बोललो, आमचा व्यवहार ठरलाय, पण आम्ही सारी अजून काही दिला नाही. फक्त त्या मालकानं सांगितलं तुम्ही पळवा पटला तर ठेवा, नाही पटला तर माझा मी माझ्या पदरच्या भाड्यानं माघारी जातो.
म्हणजे येताना पण पदरच्या भाड्यानं आलता माणूस.
हो, मला त्यातला रुपया नको काय नको म्हणले तुमचं. आणि त्या माणसानं जसं शब्द जे बोलला तसे शब्दाला जागला ते माणूस.
बर, म्हणजे राजेश यांची गाडी हाणली.
हा, तिथं बाबू मान्याला बोललो, मुस्लिमने फोन केला, त्यानं सांगितलं या बिंदास बैल घेऊन मी सकाळी येतो तिथं.
बर नाना, तुमचं बैलगाडी क्षेत्रात एवढं नाव झालं, चिपळूण पाक म्हणजे बाहेरच्या ह्याच्यात पूर्णपणे भागात तुमचं नाव आहे. चिपळूणला टी शर्ट लोकांनी 500-700 टी शर्ट छापलं.
गाव त्यांनी म्हणजे तर मोठंही केलं नियोजन, डॉल्बी बिल्बी सामान ठेवली. फक्त नाना म्हणले आम्ही तुमच्या मिरवणूक काढून घरी नेणार. त्यांनी किट बी छापली होती भरपूर, पण त्यांना त्यांचा माझा फोन झाला, त्यांना म्हणत बैल जर नाही आला तरी मी तिथे येतो. पण परत दुसऱ्या दिवशी त्यांना सकाळचा फोन करून सांगितलं, आदल्या दिवशी मी काय येऊ शकत नाही उद्या दिवस, फक्त मला म्हणलं त्या बैलाला ती बी लोक लांब आले त्यांना बी घरी जायचं आहे. म्हणून म्हणलं त्या बैला जरा असं असं करायचं आहे मला, म्हणून मी थांबतोय घरी, त्यांचे व्यवहार क्लिअर करायचे.
मग चालतंय म्हणजे आम्ही करतो अड्ड्यात, फक्त पुढच्या अड्ड्याला तुम्ही. आम्ही त्यांनी लय वाट बघितली काल आमची. सुनील मोऱ्यांना पैसे मोरे सुद्धा मला म्हणले एवढी तुमची हे करतेली माणसं फॅन जी आहे ती सांगू शकत नाही म्हणजे.
म्हणजे तो 500-600 टी शर्ट छापले चिपळूण.
हो, भरपूर.
आणि तुम्हाला फक्त तुमच्या आशा एक प्रकारे कसं अडचण आली तुम्हाला, नाही तुम्ही गेला असता बैल.
हो, मी जाणारच होतो त्यांना.
बैल घेऊन जाणार होता का?
बैल ना असा मोकळा जाणार होतो, कारण ते जाऊन गाडी घेऊन यायची होती. पण आता कसं झालं, एवढं त्यांनी आरस केलं, पण हे आमचं जरा व्यवहाराचं ते ह्याच्यामुळं ते म्हणलं काल गेलो की म्हणलं आज शनिवार आहे, जर परत बँक बिंक बंद राहील तर मग ते अजून त्यांना 2 दिवस अडकायला लागणार.
बर. आता ह्याच्या जोडीचा ना बैल ह्याच्या जोडीचा अजून 2 बैल आहेत.
हा.
त्यातला एक बैल इकडं अजून येतोय असं कळलं मला.
येतोय अजून जो मेन आहे ते अजून ते तिथं ज्याच्यावर आम्ही मेन व्यवहाराला टपलो ते अजून हा बैलाचा व्यवहारच झाला नाही, ते व्यवहार अजून तिथंच आहे.
हा.
ते बैल आम्ही एवढ्या थोड्या दिवसात काहीतरी <laughs> करणार आम्ही ते उद्या करणार ते.
हा. बर, मग ती गाडी डबल पळ, हिथं गाडी पळते.
हो.
आता म्हणजे डोक्यात ना तुमच्या बैल घ्यायची आणि म्हणजे घडवायची पण आहे ती तुम्ही म्हणजे घडवताय पण 7-8 वाजता आहे ती.
हा.
आणि टॉप मध्ये पण खेळायचं.
हो.
नाव खाली नाही गेलं पाहिजे, टॉप
नाव नाही खाली गेलं पाहिजे आपल्याला. असंच नाव अजय शेठ हे आमचं असं जे ग्रुपचे आपले म्हणजे फॅन्स एवढ्या आवडीनं फोन करते ती की नाना तुम्ही अड्ड्यात गेला आहे, त्याच्यामुळे आनंद वाटतो, म्हणून त्यांच्या जीवावर आम्ही खरेदी करतो.
ना ना अनेक लोकांचं म्हणजे शिट्ट्या गोल झाले ते की अरे नाना पैसे आणते कुठनं, गाड्या घेते, बैल घेते, काय नक्की हे कुठनं आणते नाना?
कसं आहे, मन तुमचं खुल्लं असलं का नाही, तुम्ही खुल्या मनानं काय बी करा, तुमच्या खिशात रुपया नसला तरी कोण बी तुम्हाला त्यावेळेस ऍडजस्ट करतो.
ऍडजस्ट करणार. फॅन लोक आहे ती माणसं देणारे भरपूर आहे तुम्हाला. म्हणजे एक शब्द टाकला देणार म्हणजे आता अजय शेटकर आहेतच अनेक असे लोक आहेत तुम्हाला एक शब्द टाकला तर किती पण मोठ्या बैल तुम्ही घेऊ शकता, किती पण.
हो. किती पण मोठा. पब्लिकला जरी मी आता मध्ये ग्रुपला त्याने टाकलंच होतं आम्ही एवढं एवढं काढतोय, मी म्हणलं थांबा सगळेजण थांबा, ज्यावेळेस माझा पूर्ण ब्रेक लागेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो.
म्हणजे ज्यावेळेस खरोखर अडचण येईल त्यावेळेस फोन करू शकता तुम्ही कोणाला.
हो.
एक फोन केला तर ना तुम्ही 2 गोटी म्हणजे एका दिवसात तुम्ही 2 गोटी गोळा करू शकता, एवढी तुमची ताकद आहे.
हो, तेवढी ताकद आहे आपली गोळा करू शकतो.
म्हणजे हे प्रेम आहे, लोकांचं प्रेम आहे.
हो.
मित्रांनो बघा, नानावर प्रेम करणारे अनेक लोक आहेत ते. आणि कसं होतं त्यावेळेस मुलाखतीला नाना तुमची जर मुलाखत नाही पडली, आता हे बैल घेतला, अनेक लोकांची आशा होती की नाना भाऊ जाऊन मुलाखत घेतली, नाना ही गाडी पळेल का?
त्याला काय नको.
ही दोन्ही गाडी हे बैल पळतील?
नाही पळणार की, दोन्हीचे पळणार की. आपल्याला काय घरचे ते आपल्याला म्हणजे कसं आहे, नाव मैदानात पुकारलं की आम्हाला आनंद मोठा झाला.
तरी पुकारलं तरी लय महत्वाची गोष्ट आहे सगळ्यात.
हो.
जे आणि फॅन फॉलोइंग महत्वाची गोष्ट आहे सगळ्यात.
सगळ्यांना म्हणजे कसं होतंय की आता बैल पळा गेला की नुसतं बैल पळायला लगेच गाडी जरी दिसली, सराचा बॅनर दिसला की लगेच पोरं म्हणते नाना या अड्ड्यात आला. त्याच्यामुळे सगळं वाटच बघते ते आपल्याला ना, त्याच्यामुळे असं वाटतं की नाव पुकारलं एवढं तरी चिकार झाला आम्हाला. अजय शेठला आम्हाला सरांचं नाव पुकारलं, आमच्या तेव्हाच पुकारले बाद झालं.
म्हणजे तुम्ही फॅन फॉलोविंग, सरांचं नाव आणि एक प्रकारे तुम्ही
त्यांच्यासाठीच आम्ही नाद करतो. पैसे कमवायसाठी नाद आम्ही करत नाही.
म्हणजे सर आलं, सरांनी अनेक लोक म्हणत होते की सर आलं, सर आल्यानंतर तुम्ही बैल बैल घेतली. पहिले तुम्ही गाडी हाणत होता. बैल घेतल्यानंतर परत एवढं फॅन फॉलोईंग झालं सरांचं तुमचं. आणि आता फक्त नावासाठी तुम्हाला म्हणजे एक प्रकारे या बैलगाडी क्षेत्रात म्हणजे नको झालं असेल, पण हे फॅन फॉलोईंग किंवा नावासाठी काय?
नावासाठी करतोय सगळं.
चला.
म्हणजे.